चव्हाण कुटुंबियांची जी दुर्दैवी घटना झाली त्या संदर्भात आज आम्ही सर्व शिवसेनाचे शिष्टमंडळ येऊन भेटून गेलो. येता येताच आम्ही SPना भेटून गेलो आणि जी वस्तुस्थिती आहे, ज्या असलेल्या कुटुंबियांची म्हणण्याची वस्तुस्थिती आहे, त्या वस्तुस्थितीप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई होणे गरजेचं आहे आणि ती कारवाई होऊन त्या योग्य तो न्याय त्यांना मिळाला पाहिजे कुटुंबियाला. म्हणून आम्ही कुटुंबांसोबत आहोत. कुटुंबाला ज्या मनाप्रमाणे त्यांच्या मनाप्रमाणे जसा हवा न्याय तसा न्याय असलेल्या पोलिसांनी तपास करून मिळावा. त्यांचं म्हणणं आहे तिकडचा कोणाचा जो असलेला मोबाईल बिबाईल जे आहे ते मोबाईल त्यांनी ताब्यात घ्या आणि नंतर जे असलेलं जे असेल ते उघड करा. पण ती नवविवाहित नव्हती असं त्यांचं म्हणणं झालं.
ठीक आहे, सांगितलं पोलिसांना, सांगितलं
अनेक वृत्तपत्रामधून छापून आलं. तर त्यांचं म्हणणं आहे की तिला 6-7 वर्ष झालेली आहे, एक छोटी मुलगी आहे.
10 वर्ष
त्या मुली असल्यामुळे ती विवाहित असं छापावं, त्यामुळे ते बोलतात की नवविवाहितमुळे आम्हाला जरा दुःख वाटतंय. त्यामुळे त्यांच्या असलेल्या जो भावना दुखावत आहेत त्यामुळे त्यांच्यावर झालेला आघात आहे.
भावना
अगदी छोटी मुलगी आहे त्यांची, त्या मुलीवरती पण तो मोठा आघात झालेला आहे. त्यामुळे त्या सर्व आम्ही देवगडमधून आलेले सर्व मग आमचे जोगल असतील, इकडचे आमचे परवा येऊन हे पण भेटून आपले ते तालुका प्रमुख आमचे भेटून गेले, वैभव नाईक, सतीश सावंत, आम्ही सर्व SPना भेटून, आपल्या निलिमा सावंत पण SPना भेटून आम्ही ते आलो आणि SPना सांगून कडक, आणि SP बोलले कोणतंही पक्षपाती होणार नाही, ते कोणत्या पक्षाचे जरी असले तरी पक्षपाती होणार नाही अशा पद्धतीने आम्ही सांगून आलो आहे. जर पक्षपाती झाला तर या कुटुंबाबरोबर आम्ही राहून वेळ पडल्यास रस्त्यावर उतरू अशा प्रकारचा पण आम्ही सर्वांनी मिळून ठरवलेला आहे आणि तशा पद्धतीने त्यांना न्याय मिळावा ही आमची इच्छा आहे.
जनता पार्टीच्या माजी नगराध्यक्षांच्या विरोधात गुन्हा नोंद झालेला आहे. खरं तर असा सेन्सिटिव्ह विषय असल्यानंतर त्यांना पोलिसांनी ताबडतोब अटक केली पाहिजे होती. आता स्वतःहून यांनी तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंद केलेला आहे आणि या संदर्भात याची सखोल चौकशी व्हावी. जरी गृह खातं भाजपकडे असलं आणि भारतीय जनता पार्टी सत्ताधारी पक्षाचे असले तरी त्यांच्या मुळाशी जाऊ नये. खरं तर मिलिंद माने जे त्यांना पण आरोपी केलं पाहिजे, कारण त्यांच्या मोबाईलमध्ये आणि ह्यांच्या मोबाईलमध्ये अशा अनेक तक्रारी आहेत असं तिथल्या देवगडमधल्या लोकांचं म्हणणं आहे की मिलिंद मानेने अशा अनेक लोकांना त्रास दिलेला आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा पोलिसांनी तपास करावा. आणि याआधी सुद्धा त्या कुटुंबियावर पोलिसांचे गुन्हे नोंद देवगडमध्ये आहेत वेगवेगळ्या कारणानुसार आणि त्या दृष्टीने तपास करून लवकरात लवकर अटक व्हावी, कारण गुन्हा नोंद झालाय मग अटक झाली पाहिजे तरच तपास या ठिकाणी होईल. आणि त्यांना अटकपूर्व जामिनासाठी पोलिसांनी वेळ येता कामा नये असं आमचं म्हणणं आहे. आणि सत्ताधारी असल्यामुळे असा संशय सुद्धा आम्ही व्यक्त करू शकतो. त्यामुळे पोलिसांनी लवकर नाही दिलं तर आमचं देवगडवासियांच्या वतीने आम्ही तीव्र असं आंदोलन करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.